नमस्ते, मी योगेश कुटे, letsup खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीमध्ये म्हणजे बारामतीकरांना धक्का बसेल असं विधान केलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की बारामतीला एकदा मी सोडून कोणतरी दुसरा आमदार झाला पाहिजे, म्हणजे बारामतीकरांना कळेल की नक्की विकास कामं कोण करत आहे. दादांचा हा उद्वेग होता, राग होता, शल्य होतं, दुःख होतं या सगळ्या त्यांच्या विधानामध्ये. त्यांचं म्हणण्याचं तात्पर्य असं होतं की 1991 पासून ते 2024 पर्यंत मी बारामतीचा आमदार म्हणून काम केलेलं आहे. याच्या आधी sharad pawar बारामती विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करत होते किंवा ते प्रतिनिधी म्हणून होते. शरद पवारांच्या कारकिर्दीपेक्षाही माझ्या कारकिर्दीमध्ये बारामतीसाठी भरपूर निधी आला आणि त्यातनं विकास कामं सगळी उभी राहिली. मात्र या विकास कामांची किंमत बारामतीकरांना नाही अशीच खंत अजित पवार यांच्या मनात सगळे आलेली आहे. आणि गेली काही 2 महिने सातत्याने म्हणजे जशी लोकसभा निवडणूक झाली तेव्हापासनं बारामतीमध्ये उभं राहायचं की नाही यावर ते विचार करत आहेत आणि हे शल्य वारंवार बारामतीमधल्या जाहीर सभांमध्ये, मेळाव्यामध्ये बोलून दाखवत आहेत. अर्थात त्याला कारण देखील तसंच आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांना आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना किमान लाखभराचं तरी मताधिक्य मिळेल अशी अपेक्षा होती. कारण जे अजित पवार स्वतःच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकदा जर प्रचाराचा नारळ त्यांनी त्या ठिकाणी जर फोडला तर अगदी ते शेवटच्या सभेलाच त्या ठिकाणी बारामतीत येतात असा त्यांनी प्रघात गेल्या 4-5 निवडणुकांमध्ये ठेवलेला आहे. म्हणजे इतकी जबरदस्त पकड त्या मतदारसंघावर अजितदादांची आहे. स्वतःचा प्रचार करण्याची देखील वेळ त्यांना स्वतःच्या निवडणुकीमध्ये येत नाही. त्यानंतर इतर जिल्हा परिषद, बारामती नगरपालिका, दूध संघ, मार्केट कमिट्या अशा अनेक संस्थांवरती त्यांनी इतक्या कार्यकर्त्यांना संधी दिलेली आहे की बारामतीमधला प्रत्येक जो काही राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे तो कधी ना कधी अजित पवारांचा हा लाभार्थी झालेलाच आहे. या कार्यकर्त्याचा थेट जो कनेक्ट आहे तो थेट अजित पवारांशीच होता आणि त्यामुळेच जेव्हा सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत झाली तेव्हा अजित पवारांना असं वाटत होतं की प्रत्येक कार्यकर्त्यांना कार्यकर्ता, त्याचं घर, त्याचं कुटुंब हे माझ्याशी कोणत्या ना कोणत्या निमित्तानं गेल्या 30 वर्षांमध्ये जोडलं गेलेलं आहे, त्यामुळे ते मला सोडणार नाहीत. बारामतीमध्ये अगदी 10,000 कोटी रुपयांचे कामं या सगळ्या कालावधीमध्ये झालेले असतील, त्यासाठी बारामतीचेच कॉन्ट्रॅक्टर आलेले होते, बारामतीचेच सगळे ठेकेदार होते, त्यामुळे इकॉनॉमी देखील अजित पवारांच्या या सगळ्या निधीमुळे त्या ठिकाणी उभी राहिलेली होती. तुम्ही महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जा, तुम्हाला बारामतीचे ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर पाहायला मिळतात, कारण त्यांना सरकार दरबारी जो प्रवेश आहे तो अजित पवारांमुळे अतिशय सोपा झालेला होता आणि ही जी कामं आहेत ही कामं अजित पवार यांच्या दबदब्यामुळे त्यांना सहजपणे मिळत होती.
मात्र एवढं सगळं करूनही म्हणजे माळेगाव सारखा कारखाना असो किंवा सोमेश्वर सारखा कारखाना असो, या कारखान्यांचं ऊसाचं जे पेमेंट आहे हे पेमेंट देखील राज्यातल्या इतर काही कारखान्यांपेक्षा सरस अनेकदा ठरलेलं होतं. आणि हे दोन्ही कारखाने ते अजित पवार हेच त्या कारखान्यांचे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या कारभारी होते. त्यामुळे बारामतीचा जो आर्थिक विकास आहे त्याचा गाडा हा अजित पवार यांनी नक्कीच रुळावर आणला आणि बारामतीमधलं जे आर्थिक सगळं गणित होतं ते अजित पवार यांनी वेगळ्या उंचीवरती नेलं. हे सगळं असतानाही आपल्या पत्नीला बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये लीडच मिळणार नाही हा जो अपेक्षाभंग त्यांचा झालेला आहे त्या दुःखातनं ते अजून सावरलेलं नाहीयेत. ते लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारात देखील असं म्हटले होते की जर मला बारामतीकरांनी जर मताधिक्य दिलं नाही तर मी विधानसभा निवडणुकीला उभं राहायचं की नाही याचा देखील मला विचार करावा लागेल. आणि ही त्यांची जी प्रतिज्ञा होती ती प्रतिज्ञा खुद्द शरद पवार यांनी देखील लक्षात ठेवलेली आहे. लेट्सअपला दिलेल्या मुलाखतीमध्ये शरद पवार यांनी अजित पवारांची ही जी प्रतिज्ञेची वाक्य आहेत ही जशीच्या तशी म्हणून दाखवलेली आहेत. आणि त्याच्यावरती मी शरद पवारांना प्रश्न विचारला होता की तुम्हाला असं वाटतं का की शरद पवार हे विधानसभेच्या निवडणुकीला उभे राहतील? पण त्यांचं म्हणणं असं होतं की जरी प्रतिज्ञा केली असली तरी अजित पवार हे स्वतः उभे राहतीलच. पण आता अजित पवारांचा जो सगळा सूर दिसतो आहे तो अतिशय उद्वेगाचा आपल्याला निदर्शनास येत आहे. त्यामुळे त्यांचे जे पुत्र आहेत जय पवार, द्वितीय पुत्र, हे आता विधानसभेच्या तयारीला लागलेले आहेत असं देखील बोललं जातं. दुसरी एक गोष्ट आहे की बारामतीमध्ये पवार कुटुंबामध्ये फूट पडलेली आहे आणि या फुटीबद्दल ते लोकसभा निवडणुकीमध्ये अतिशय एक तिरकस पद्धतीने किंवा टोमणे मारत बोलत होते की आता अनेक पवार तुमच्या दारापुढे येतील, ज्या पवारांनी तुमच्या घराचा कधी उंबरठा ओलांडला नाही ते आता तुमच्याकडे मतांचा जोगाव मागतील, मात्र त्याला भुलू नका, अशा प्रकारची भाषा अजित पवारांनी केलेली होती. आता त्या भाषेत थोडासा फरक पडलेला आहे आणि मी माझं घर फोडून चूक केलेली आहे अशी देखील कबुली त्यांनी चंद्रपूरमधल्या एका सभेमध्ये दिलेली आहे. त्यामुळेच अजित पवार हे यांच्या मनामध्ये नक्की काय आहे, आपण लेट्सअपवरती आज सर्वे घेतलेला आहे की अजित पवार असं बोलून, असा उद्वेग किंवा असं एक शल्य बोलून दाखवून त्यांना नक्की नक्की काय साध्य करतायत, हा जेव्हा आपण सर्वेमध्ये प्रश्न विचारला होता त्याच्यामध्ये आपण चार कारणं दिलेली होती. त्यातलं पहिलं कारण होतं की अजित पवारांना पराभवाची भीती वाटत आहे. दुसरं कारण आहे की अजित पवारांना आपल्या दुसऱ्या पिढीला त्या ठिकाणी संधी द्यायची आहे. तिसरा पर्याय होता की अजित पवार हे सहानुभूतीचं राजकारण काही खेळत आहेत का काय, आणि असे हे पर्याय होते. आणि अनेकांनी अजित पवारांना बारामतीमधनं पराभवाची भीती वाटत आहे अशा प्रकारचं मत बहुमतानं नोंदवलेलं आहे. मला वाटत नाही की अजित पवारांना बारामतीमध्ये पराभूत करणं एवढं शरद पवारांसाठी सोपं असू शकेल, कारण लोकसभेची गणितं वेगळी होती, विधानसभेची गणितं वेगळी आहेत आणि अजित पवारांनी घर फोडून जे काही कृत्य केलेले आहे त्याची शिक्षा, राजकीय शिक्षा मतदारांनी त्यांना लोकसभा निवडणुकीतच दिलेली आहे आणि एका गुन्ह्यासाठी मतदार हा परत दुसऱ्यांदा विधानसभेला तशी शिक्षा देईल याची शक्यता थोडीशी मला कमी वाटते आहे. अर्थात sharad pawar आहेत बारामती आणि ते बारामतीचे आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी आपला जलवा सगळा दाखवून दिलेला आहे आणि मला आता असं वाटतं की अजित पवारांना देखील जाणीव झालेली असेल, जे काही आपल्याला मतदार जर टिकवायचे असतील, जे काही आपले पाठीराखे आपल्यासोबत जर ठेवायचे असतील तर त्यांना गोंजारलं पाहिजे, त्यांच्याकडे सहानुभूतीनं पाहिलं पाहिजे. ज्यांनी आपल्या विरोधात काम केलं आहे त्यांना दादागिरीची भाषा वापरता कामा नये, त्यांना लाडानं प्रेमानंच समजावून सांगितलं पाहिजे आणि मला वाटतं अजित पवार हे त्या प्रयत्नामध्ये आहेत आणि त्या प्रयत्नाचा भाग म्हणूनच ते अशी भाषा बोलत आहेत. मला वाटत नाही की त्यांचा पराभव करणं युगेंद्र पवार यांना इतकं सोपं जाईल, कारण आधी म्हटलं त्या पद्धतीनं अजित पवारांनी बारामतीची जोरदार अशी बांधणी आधीपासूनच केलेली आहे. आता जय पवार जर उभे राहिले तर जय पवार विरुद्ध युगेंद्र पवार ही लढत मात्र लक्षवेधी होऊ शकेल. आता अजित पवार स्वतः उभे राहणार की त्यांच्या मुलाला उभं करणार हा जरतरचा प्रश्न आहे. अनेकांना असं वाटत आहे की अजित पवार हे स्वतः बारामती सोडून खडकवासला किंवा कर्जत जामखेडमधनं देखील थोडा वेगळा मतदारसंघ निवडून एक आपलं वेगळं राजकीय इनिंग सुरू करतील, पण मला स्वतःला तसं वाटत नाही. ते बारामतीचाच पर्याय निवडतील अशी मला दाट शक्यता वाटते आहे. आणि युगेंद्र पवार हे त्यांचे जे पुतणे आहेत त्यांच्या विरोधातच ते लढत देतील, पण मला असं वाटतं की ते आता बारामतीच्या मतदारांना प्रेमानं गोंजारण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्या दृष्टीनंच त्यांना असं वाटतं आहे की जर आपण असं बोललो की मी आता उभं राहतो की नाही ठरवतो तर जनतेमधनं एक सहानुभूतीची लाट निर्माण व्हावी आणि अजितदादा तुमच्याशिवाय आम्हाला पर्याय नाही अशा प्रकारचा एक जनभावना तयार व्हावी हा अजितदादांचा प्रयत्न असू शकतो. अर्थात जे अजितदादांचे विरोधक आहेत रोहित पवार यांना मात्र हे असं वाटत आहे की अजित पवार हे सध्या गोंधळलेले आहेत आणि त्यामुळे ते अशी विधानं करत आहेत. पण मला वाटतं अजित पवारांची सोची समजी चाल असावी आणि त्यातनंच ते मतदारांनाच एक म्हणण्यास भाग पाडत आहेत की नको अजितदादा तुम्ही बारामती सोडून जाऊ नका, हा त्यांचा प्रयत्न या सगळ्या वाक्यांमागे मला दिसून येत आहे. तुम्हाला काय वाटतं की खरोखरीच अजित पवार यांना बारामतीमध्ये पराभूत करणं शरद पवारांना इतकं सोपं आहे, किंवा अजित पवार जर उभे राहिले तर जय पवार हे त्यांना वरचढ ठरतील? माझ्या दृष्टीने ते उत्तर थोडंसं नकारार्थी आहे. तुम्हाला काय वाटतं ते आवर्जून सांगा आणि पाहत राहा letsupp marathi.